पोलीस आयुक्तालयात तक्रार घेऊन आलेल्या तरुणाची तक्रार न ऐकल्यामुळे संतप्त तरुणाने छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस आयुक्तांची गाडी आणि आयुक्तालयाच्या मुख्य दरवाजाची काच फोडल्याची घटना गुरुवारी सायंकाळी घडली. अचानक झालेल्या या घटनेमुळे पोलीस आयुक्तालयात खळबळ उडाली होती. पोलिसांनी दगडफेक करणाऱ्या युवकाला ताब्यात घेतले आहे. विशाल म्हस्के असं या आरोपीचं नाव आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील मुकुंदवाडी भागामध्ये राहणाऱ्या विशाल म्हस्के यांनी स्वतःची तक्रार घेऊन छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्तालय गाठलं. पोलीस ठाण्यात आपल्या तक्रारीचं निवारण होत नसल्यामुळे तक्रार पोलीस आयुक्तांना देण्यासाठी हा तरुण आला होता. मात्र तक्रार घेऊन आलेल्या विशाल म्हस्के नावाच्या तरुणाला आयुक्तालयातील कर्मचाऱ्यांनी संबंधित पोलीस ठाण्यामध्ये जाऊन तक्रार करण्याचा सल्ला दिला. त्यामुळे कुठलीच कारवाई न केल्यामुळे संतप्त तरुणाने बॅगमध्ये आणलेली वीट पोलीस आयुक्तालयाच्या कार्यालयाच्या खाली उभ्या असलेल्या चारचाकी गाडीवर आणि प्रवेशद्वाराच्या काचेवरती मारून काचा फोडल्या आहेत. या घटनेमध्ये गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे.
के नावाचा हा व्यक्ती होता, मुकुंदवाडी भागात राहणारा आहे. त्याच्यावर एक ऑलरेडी गुन्हा दाखल आहे, त्याच्यावर कारवाई सुरू आहे. परंतु त्याच्या मनात काही राग असेल किंवा काही अन्य काही असेल तर त्यांनी येऊन पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये गाडीची तोडफोड आणि दाराची तोडफोड केलेली आहे. त्याला ताब्यात घेतलेलं आहे. प्रथमदर्शनी थोडा तो मेंटली डिस्टर्ब वाटत आहे, मानसिक व्याधीग्रस्त वाटत आहे. पुढील कायदेशीर कारवाई आम्ही करीत आहोत.
नेमकं सर कारण काय होतं तोडफोडीचं?
नेमकं कारण आता इंटेन्शन असं त्याचं काही सांगता येणार नाही आता, परंतु तो मेंटली डिस्टर्ब आहे असं आम्हाला प्राथमिकदृष्ट्या वाटतं.
त्याच्यावरती काय कारवाई तुम्ही म्हणताय सर, कारवाई केली, कशा प्रकारची ती कारवाई होती?
पहिली कुठली गुन्हा दाखल आहे त्याच्यावर?
अगोदर एक गुन्हा दाखल आहे त्याच्यावर मुकुंदवाडी पोलीस स्टेशनमध्ये, त्याच्यामध्ये ते कारवाई झालेली आहे.
सर, नुकसान काय?
माननीय पोलीस आयुक्त यांच्या गाडीची काच फुटलेली आहे, तसेच जो मुख्य दरवाजा आहे त्याची काच फुटलेली आहे.
दरम्यान सुरक्षेसाठी तैनात असलेल्या कर्मचाऱ्यांनी संबंधित व्यक्तीला ताब्यात घेतलं आहे. या प्रकरणी बेगमपुरा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.